कारण चार वार्डांचा एक प्रभाग आहे, शक्तिशाली माणसं लागतील. एखादा जरी वीक असला तरी त्या तिन्ही सीटा या धोक्यात येते. तो धरून चारी त्यांना सर्वे करावा लागेल, चांगली माणसं काढावी लागतील, लोकांना आवडणारी माणसं काढावी लागतील. आता माझ्या जवळच आहे म्हणून असं रेटारेटी करून चालणार नाही. आणि समजा काही ठिकाणी जमलंच नाही तर आम्ही मैत्रीपूर्ण लढत करू. मुख्यमंत्री महोदयांनी परवा सांगितलेलं आहे. आणि तिन्ही पक्षावर आम्ही म्हणजे एकमेकावर टीका करायची नाही आणि निवडणुकीनंतर एकत्र यायचं. महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगरपालिकेवर महायुतीचा झेंडा फडकवायचा
शहरात तुमची लढत दोस्ताबरोबर मैत्रीपूर्ण असणार का कशी असणार?
नाही. ते काय सरळ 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 डायरेक्ट फाईट.
कारण दहा वर्ष तुम्ही एकत्र होता, पंधरा वर्ष एकत्र होता.
पंधरा आणि पाच वर्षे मी आणि विनय कोरे अशी वीस वर्षे आम्ही सत्तेत आहोत.
आणि अजून पण आहे.
आता डायरेक्ट फाईट, वैचारिक लढाई ना.
म्हणजे कारण तिथं मैत्री
या निवडणुकीत तसलंही कॉम्प्रोमाइज नाही. हातचं हातचं न राखता माझ्या स्वभावाप्रमाणे,
स्थानिक स्वराज्य संस्था,
भाबड्या स्वभाव.
हा भाबड्या स्वभावाप्रमाणे.
पण गोकुळमध्ये असंच.
आणि तो निवडणुका झाल्यानंतर आता मी माझ्या भावना तुम्हाला अनेक वेळा व्यक्त केलं की बाबा या चांगल्या संस्था आहेत आपल्या राज्यातल्या, सगळ्यांनी एकत्र येऊन करूया आपण.
आधी प्रश्न झाला की नाही माहीत नाही आहे, कारण मी उशीर आलो, उशिरा सांगितलं. तर ते नवीद मुश्रीफ साहेबांनी कारखाना चांगला चालवलेला आहे, बऱ्याच गोष्टीचा अनुभव आहे, युवा आहेत, त्यांना अजूनही जिल्हा पातळीवरचं चांगलं पद नाही आहे. मोठ्या झाडाच्या सावलीत बारकं झाड वाटतं,
त्यांना अद्याप प्रतीक्षा करावी लागेल,
म्हणजे ते सर्वमान्य नाव नाही.
तर थोडंसं
ते अद्याप प्रतीक्षा करावी लागेल त्यांना. सर्वमान्याचा प्रश्नच नाही. रेसमध्ये घोडा सोडला तर रेसमध्ये येईल ना.
हा.
रेसमध्ये घोडा सोडलेला आहे आपण,
नाही, तुम्ही सोडायला पाहिजे असं तो विषय आहे.
रेसमध्ये रेसमध्ये घोडा सोडलेला आहे.
कार्यकर्त्यांची मागणी आहे असं आम्ही ऐकलंय, कार्यकर्त्यांचा आग्रह आहे.
आता सगळ्या कार्यकर्त्यांनी मला एक गिन्नी दोनाने जास्त कळते म्हणून नेता केला की नाही? हा, मग एकदा नेता केला आहे आणि गिन्नी दोनाने त्याच्यावर जास्त मला कळते तर माझं ऐकायचं तरी.
बाकी राज्यावर काय चाललंय राज्यात?
आता राज्यात आज जायचं तर तिकडं आज तीन दिवस राज्याचं ते आहेतच सगळी घेऊन ठावकी माझ्या कार्यालयासमोर.
त्या त्या
Congress मध्ये काही नगरसेवक नाराज आहेत, पक्षांतर करणार म्हणतात. आपल्याकडे कोण आले काय काय त्यातले? कारण आता आपण विरोध आहे, शारद देशमुख म्हणा किंवा आणखीन कोण, तिकडे नाराज आहेत ते.
सगळ्या गोष्टी आता बोलायच्या नसतात, सगळे त्या वेळेवर बोलू.
म्हणजे ऑक्टोबर फायनल
जास्तीत दिवाळीनंतर होती. त्याने निवडणूक आयोगाला त्यांनी स्वातंत्र्य दिले, तुम्हाला काय ह्याच्यात अडचणी आल्या तर या म्हणा माझ्याकडे आमच्याकडे, असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे आता सप्टेंबरला जर पावसाळा जर असेल तर आफ्टर दिवाळीच होईल ना.
घटक पक्ष
तुम्ही म्हणता त्या परवाच्या बैठकीत
परंतु अरुण ढोंगळेंच्याबरोबर जी आमची लढ काल चर्चा झाली ही सौहार्दपूर्ण वातावरणामध्ये अतिशय हसत खेळत
आणि त्यांनी मान्य केलं.
आम्ही त्यांना प्रस्ताव दिलेला आहे.
घटक पक्षाचा घटक असलेले राजेश क्षीरसागर आमदार यांनी पहिला महापौर हा शिवसेनेचाच असेल.
नाही, आता जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत तिन्ही पक्ष सांगणार महायुतीचा होणार.
महायुतीचा आहे.
ज्या सदस्य येतील तोच क्लेम करेल ना. मग ते म्हणतील आम्ही म्हणतोय ना होणार, पण ते आता ज्यावेळी आफ्टर इलेक्शन ज्या सदस्य त्याच ठरणार, ते आज कशा बोलायचं आपण.
आपलं मागचं कसं होतं, एक एक वर्ष Congress असायचं, दुसऱ्या वर्ष Rashtrawadi असायचं,
असं वीस वर्ष होतो.
होतं.
आमच्या जवळ सात आठ दहा महापौर झाले, सात आठ दहा स्टँडिंग कमिटी चेअरमन झाले, उपमहापौर झाले. आम
मग साहेब एकाला सुद्धा ना व्यवस्थित कामकाज म्हणजे ते कळे कळेपर्यंत त्यांचा कार्यकाळ संपतो असं असंही होतं बऱ्याचदा. ते सहा सहा महिने किंवा हे जे असं सगळं.
तुम्ही ताई म्हणता ते बरोबर आहे, परंतु लोकांना आपल्याला पद मिळावं ही इच्छा असते. वास्तविक काय पाहिजे माहिती आहे काय, आयुक्त या जे आहे त्याने जर व्यवस्थित काम केलं ना व्यवस्थित, तर पदं आली आणि गेली काय फारसा फरक पडत नाही.
हं. बरं. हं.
म्हणजे लोकप्रतिनिधींनी ठराव करावा लागतो वगैरे आहे, परंतु त्यांनी जर वेळेवर आता अडीच तीन वर्ष कोण आहे इथं,
हं. नाही. हो. बरं.
नाही, आणि तेच म्हणतो की यापूर्वी कुठं बदल्या असेल आणि काय असेल याच्यात सदस्यांना आम्ही जोडत होतो, पैसे खात्यात पैसे घेऊन बदल्या घेतात. आणि आता काय चालू ते थांबले
तो आता तुमचा प्रश्न
थांबले का ते? नाही थांबले ते सांगा.
सोडायला पाहिजे म्हणतात.
थोडंसं
नाही. माझं म्हणजे असं नाही हो, ते ज्या योग्य गोष्टी आणल्या पाहिजे ना.
मग
नाही, पण नगरसेवक असताना महापालिकेत सामान्य माणसाला एक स्थान हे होतं, आता ते राहिलं नाही.
आणि
हां, कामं व्हायला ते बरं असतात, नगरसेवक असल्याचे होत नाही ना.
कामं व्हायला.
होत नाही.
हं.
म्हणजे महापालिकेत
अहो एक एक असे मी महानगरपालिकेत नगरसेवक बघितले की वार्डातल्या सगळ्यांना लाईट बिल नेऊन भरतात, त्या नगरपालिकेचा घरभाडा भरतात.
हो. अ, साहेब, आपले अजित राऊत तुमचे नगरसेवक अ, भागात कोणतं वारलं ना तर त्यांचा मृत्यू दाखला आणून ती दिवसादिवशी द्यायची.
हां, तर अशी काम करणार आहेत ना घरपोच.
एवढं त्यांचं काम असं अटॅचमेंट त्यांची असायची.
लोढा साहेब आहेत की तुमचे मंत्री मंगलप्रभात लोढा, त्यांच्या भागात काय तक्रार केली की त्यांचेच कामगार सगळे पाठवून गटारी साफ करून दे, ते सगळं हे कर.
हां हां, काय
त्यांची ते बिल्डर असल्यामुळे तू पण आहे.
लोढा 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 आहे.
ते ट्रक त्या ट्रकात बसले सगळे जाऊन.
ते लोढा आहे. अहो, ते लोढा आहे. उद्या समजा अडाणी आणि अंबानीचा कोण मुलगा आला आमदार किंवा खासदार, ती संपूर्ण शहरच करून देतील स्वच्छ.
आता
हा.
ते आहे.